श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 18 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींना काय फळ देणार? आज तुमच्या दिवसाची सुरुवात कशी होणार? तुम्हाला नशिबाची साथ मिळेल का? करिअर, नातेसंबंध, प्रेम आणि आरोग्याच्या बाबतीत ग्रहांची स्थिती काय सांगते? कोणती नवीन आव्हाने समोर येतील? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, इतरांना सढळ हाताने मदत कराल. वरिष्ठ अधिकारी पाठिंबा देतील. सर्व कामे उत्साहात पूर्ण कराल. गुरुजनांचा आशीर्वाद मिळेल. मनोबल वृद्धिंगत होईल. चटकन नाराजी दर्शवू नका. कुटुंबातील लोकांच्या गरजा लक्षात घ्याव्यात. स्वभावातील उधळेपणा ओळखावा. जनसंपर्कात भर पडेल. मन उत्साही राहील. मित्रांच्या सहवासात रमाल. वृषभ, बुद्धी आणि विवेक कामी लावावेत. कणखरपणा योग्य तिथेच दाखवा. दिवस मनासारखा घालवाल. भागीदारीत वर्चस्व दाखवाल. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न करावा. जोडीदाराचे मत ग्राह्य धरावे लागेल. अधिकाराचा सुयोग्य वापर करावा लागेल. दैनंदिन कामात टाळाटाळ करू नका. सर्व कामे उत्साहात पूर्ण कराल. मिथुन, घरात एखादे शुभ कार्य घडेल. वडिलांचे मोलाचे सहकार्य लाभेल. कामावर अधिक लक्ष केंद्रित करा. कौटुंबिक शांतता जपावी. आवडत्या व्यक्तीशी मनमोकळ्या गप्पा माराल. स्वतःच स्वतःची अवहेलना करू नका. जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्यावे. नोकरदारांनी आळस करू नये. व्यापाऱ्यांना हातमिळवणी करावी लागेल. जुने आजार अंगावर काढू नका. कर्क, मुलांविषयी मनात नाराजी उत्पन्न होऊ शकते. आहारावर ताबा ठेवा. रागावर नियंत्रण ठेवावे. नातेवाईक नाराज होऊ शकतात. मनातील एखादी इच्छा पूर्ण होईल. तुमच्या बोलण्याचा प्रभाव पडेल. समस्यांचे निराकरण शक्य. मनाची चंचलता सांभाळावी. कामाच्या बाबतीत घाई करू नका. कौटुंबिक समतोल राखावा. प्रेम व्यक्त करा. सिंह, प्रिय व्यक्तीला भेटण्याची ओढ वाटेल. कौटुंबिक वातावरणात रमाल. इतरांच्या चांगल्याचा विचार करावा. तज्ज्ञ व्यक्तींच्या भेटीचा योग. नातेवाईकांकडून लाभ मिळतील. घरातील वातावरण शांत ठेवा. आजचा दिवस शुभकारक असेल. एखादी घटना मन खिन्न करू शकते. मसालेदार पदार्थ खाणे टाळावेत. मानसिक अस्वस्थता जाणवेल. मित्राला मदत करता येईल. कन्या, तुमचा सल्ला विचारात घेतला जाईल. मानसिक शांतता लाभेल. घरासाठी सजावटीच्या वस्तू खरेदी कराल. जवळच्या मित्राकडून आधार मिळेल. कौटुंबिक वातावरण खेळकर राहील. मानसिक ताण बाजूला सारावा. पालकांचे सहकार्य घ्यावे. सकारात्मक विचारसरणी ठेवावी. गुंतवणुकीसाठी सल्ला घेणे महत्त्वाचे ठरेल. प्रेमातील व्यक्तींशी सुसंवाद साधता येईल. तूळ. आरोग्याची काळजी घ्यावी. बौद्धिक ताण जाणवेल. प्रलोभनापासून दूर राहावे. डोकेदुखीचा त्रास संभवतो. खेळकरपणे कामे हाताळाल. कामातील उत्साह कमी पडू देऊ नका. काही गोष्टींची तडजोड करावी लागेल. कठोर परिश्रमाचे चीज होईल. आवड पूर्ण करताना खर्चाकडे लक्ष ठेवा. मनाची दोलायमानता सांभाळावी लागेल. वृश्चिक. अतिविचार करणे टाळावे. आरोग्याच्या तक्रारी दूर होतील. मानसिक चिंता सतावेल. चर्चेतून मार्ग काढावा. नवीन कामाबद्दल सजग रहा. दुचाकी वाहन सावधपणे चालवावे. आर्थिक चिंता मिटेल. जोडीदाराच्या सहवासात रमून जाल. मनातील गैरसमज दूर होतील. स्वभावातील विनम्रता कायम ठेवावी. धनु. आवडत्या गोष्टी करायला वेळ मिळेल. सकारात्मक ऊर्जेने कामे कराल. सामाजिक कामात सहभाग घेऊ नका. मुलांमुळे घर खेळकर राहील. कागदपत्रांची योग्य छाननी करावी. प्रेम प्रकरणात सावधानतेने पावले उचला. बाह्य गोष्टींची माहिती करून घ्यावी. शांततेचा मार्ग स्वीकारावा. घराबाहेर बेसावधपणे वागू नये. मकर. चटकन कोणावर विश्वास ठेवू नका. समस्येतून मार्ग निघेल. कामासाठी बाहेरगावी राहावे लागू शकते. स्वतःच्या आरोग्याची नीट काळजी घ्यावी. कामाचा बोजा वाढू शकतो. मित्रांचे सहकार्य लाभेल. भागीदाराचे विचार जाणून घ्या. कर्जाची प्रकरणे त्रासदायक ठरू शकतील. व्यावसायिक क्षेत्रात प्रगती साधता येईल. कुंभ. भावनिक घटना घडू शकतात. अचानक धनलाभाची शक्यता. कोणताही निर्णय घेताना सावध राहावे. घरगुती खर्चाचा जमा खर्च तपासा. वैवाहिक जीवनात वादाचे प्रसंग येऊ शकतात. नातेवाईकांना सांभाळावे लागेल. बोलण्याबरोबर रागावर नियंत्रण ठेवा. महत्त्वाची कामे आधी पूर्ण करा. विद्यार्थ्यांना दिवस चांगला जाईल. घरातील गोष्टींबाबत फार दक्ष राहाल.
मीन, सामाजिक जाणीव ठेवून वागाल. प्रेमसंबंध सशक्त होतील. मानसिक समाधान मिळेल. व्यावसायिकांना नवीन संधी मिळतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. चुगलखोर व्यक्तींपासून दूर राहावे. घरात चांगल्या बातम्या येतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. स्थावर मालमत्तेतून चांगला लाभ मिळेल. भावंडांशी खटके उडण्याची शक्यता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.